आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
राष्ट्रीय संस्था आहे, तिचं मुख्यालय अमेरिकेला आहे. आपली संस्था 20 देशात काम करते आणि भारतात 16 राज्यात काम करते. त्यात महाराष्ट्रामध्ये 5 जिल्हे आहेत. त्यातला आपण मागच्या वर्षी पुणे जिल्हा घेतलाय. पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यात मागच्या वर्षी 36 शाळा होत्या आणि बाकीच्या मुळशीमध्ये होत्या. तर यावर्षी आपण टोटल 50 शाळा घेतल्या. त्यातल्या 48 शाळा खेड तालुक्यातल्या आहेत आणि बाकीच्या 2 शाळा आहेत त्या मुळशी तालुक्यामध्ये. तर आपला मूळ हेतू आहे की जी भाषिक कौशल्य आहेत लहान मुलांची ती विकसित व्हावी आणि मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी. QR code scan केला की मग त्यात अवयवांची माहिती असते किंवा बाकीचे दिसणारे अवयव, न दिसणारे अवयव, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्याच्यात ऍड केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, आपण जे हा सेटअप ठेवलेला आहे बघा, हे असे चार जोड बॅग येतात. हे ग्रोबाईनुसार स्तरानुसार आपण ते पुस्तकं येतात. प्रत्येकाला स्टिकर दिसेल बघा तुम्हाला, green sticker, red sticker, orange, white, blue, yellow असे आपण 6 रंगाचे स्टिकर येतात. हे ठेवण्यामागचा हेतू असा आहे की आता पहिलीचा मुलगा आहे, त्याला थोडंसं कमी वाचता येतं किंवा एखाद्याला वाचता पण येत नाही पहिलीच्या मुलाला, त्याच्याकडून आपण अपेक्षित पण करत नाही, तर त्याला आपण ग्रीन मध्ये ठेवलेलं आहे. दुसरीचं असेल तर रेड मध्ये. ते दुसरीचं म्हणण्यापेक्षा ग्रोबाईनुसार त्याचा स्तर वाढत जातो, म्हणजे काठीण्य पातळी त्याची वाढत जाते. ग्रीन मध्ये थोडासा शब्दांची संख्या कमी आणि चित्र जास्त आहे, रेड मध्ये थोडेसे शब्द वाढतात, चित्र थोडे कमी होतात, असं लेवलनुसार वाढत जातं. पण आपण त्याला रंग शब्द वापरला, स्तर न वापरता, कारण स्तर वापरला तर मुलांमध्ये भेदभाव होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे याला कमी येतं, त्याला जास्त येतं, हा आपण भेदभाव करत नाही. रंग असेल तर मुलांच्या लक्षात येत नाही, ते फक्त शिक्षकांना माहित असतं की कोणता मुलगा थोडासा कच्चा आहे आणि कोणता मुलगा थोडासा चांगला वाचतो. हा त्याच्या मागचा आपला हेतू आहे. ही पुस्तक आपण फक्त हे वाचनालय बनवलंय की शिक्षकांनी इथे येऊन काहीतरी ऍक्टिव्हिटी घ्याव्यात, 4 ऍक्टिव्हिटी आहेत आपल्या, ते इथे येऊन घ्याव्यात. पण ही पुस्तक आपण घरी देतो वाचायला मुलांना. आठवड्यातनं 2 वेळा आपण त्याला 2 पुस्तकं देतो किंवा आठवड्यातनं शिक्षकांच्या याच्यावर त्यांनी समजा 2 दिवसात आणून दिलं तर पुढच्या याच्यात पण आपण त्याला देऊ शकतो पुस्तकं. आता घरी गेल्यावर थोडीशी पालकांची जबाबदारी आहे, शिक्षक काय घरी येत नाहीत मुलांचं पाहायला, मुलगा इथून नेतोय पुन्हा बॅगमध्ये घेऊन येतोय, ते शिक्षकांना माहित होत नाही. तर पालकांचा थोडासा याच्यात सहभाग आहे की मुलांनी घरी पुस्तक आणल्यानंतर त्याला गोष्टीचं पुस्तक वाचून घेणं त्याच्याकडून, किंवा आज कुठली गोष्ट सांगितली बाबा त्याच्याकडून ऐकून घेणं. आपण फक्त वाचन कौशल्य एवढंच विकसित करत नाही, तर त्याच्यावर तो विचार किती करतोय, गोष्ट सांगतो म्हणजे तो थोडासा रिकॉल करत असतो, म्हणजे त्याच्या बुद्धीचा आपोआप त्याच्यातून विकास होतो. दुसरी गोष्ट, आपण त्याला तुला आवडणारे चित्र काढ बाबा, जे आवडतील ते ते आणून आपण हे जे पिना बोर्ड दिलेले आहेत बघा दोन, हे 2 पिना बोर्ड ते त्याच्यासाठीच आहेत की त्यांनी आणलेले चित्र किंवा त्याला जे सुचते. आता एखादी गोष्ट समजा कोल्हेची भेट म्हणून एक पुस्तक आहे आपल्याकडे, मग आता त्याला आहे तसं कोल्हेचं पुस्तक आपल्याला चित्र काढता येणार नाही, मग तुला आवडणारा प्राणी कोणता असेल, मग आपल्या घरी त्याला गाय काढता येते, बैल काढता येतो, बाकीच्या गोष्टी कुत्रा काढता येतो, तर ते त्याच्याकडून त्याला आवडेल ते काढून घ्यायचं, ते इथं आपण डिस्प्ले करतो. दुसरी गोष्ट, आपण त्याला आता लहान मुले पहिलीचं मुलं असतं त्याला आपण म्हटलं की काढतो चित्र, तो अशा रेघा रेघा मारतो फक्त. मग दुसरं आपली जी बैठक व्यवस्था आहे, आपण बेंच पण संस्था बेंच पण घेऊ शकत होती, पण बेंच न जाता ही भारतीय बैठक व्यवस्था आहे, याच्यात एकदम मुलं सुटसुटीत बसतात, व्यवस्थित बसतात. हे जे आपण 4 टेबल दिलेले आहेत त्याच्या भोवती असं राऊंड करून मुलं बसतात, जेणेकरून सगळ्यांना पुस्तक मांडता येतील, चित्र काढता येतील. आपण स्टेशन मुलं जे घरी पुस्तक नेतात त्याचा एक प्रॉपर रजिस्टर आहे. आपण इथं प्रत्येक शिक्षकांना वर्गाला एक रजिस्टर दिलेलं आहे की त्या रंगाचं त्याच्यावर नंबरिंग केलेलं आहे, तो मुलगा घरी पुस्तक नेतोय, तो आणून देतोय का नाही माघारी. आपण काय त्याला नाही आणून दिलं तर शिक्षा करत नाही, पण एक त्याची जबाबदारी असेल, जबाबदारीची जाणीव जी असते ती आपण होणारच, त्यासाठी आपण तो एक ठेवतो. आणि आता
ला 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 ला. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
आचार्य यांचा सन्मान या ठिकाणी आपण करतो.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा
शालेय व्यवस्था समिती आमचे अध्यक्ष माननीय सुरेंद्र गारुडे.
आम्हा लागला लळा.
त्यानंतर ग्रामपंचायत सदस्या सीमाताई पठारे यांचाही सन्मान सरपंचाच्या हस्ते
वारा खळखळ वाहे नदी उडणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
तो सुविधा पुरवतोय, त्याचप्रमाणे वेळ त्यांचा मनपूर्वक
चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
आम्हाला.